ऑडिशन्स दिल्या, मग एक एक करत पुढे गेली आणि मग टीव्हीवर, है ना. सो टीव्हीवर आपल्याला बघताना खूप छान वाटतं, पण त्याच्या मागे बऱ्याच वर्षांची मेहनत असते. तर ती आत्तापासून सुरू केली तर मग तिथे जाऊन तुम्हाला त्याचा फायदा होईल. ठीक आहे. आता मी तुमच्या एकदम छोटंसं गोष्ट ऐकायला सगळ्यांना आवडते का मला सांगा? आवडते? मोठ्याने सांगा. Very good. ठीक आहे. आता मी एक छान गोष्ट सांगते की संगीतात किती ताकद आहे. ठीक आहे. सो खूप जुन्या काळी एक तानसेन नावाचा खूप महान गायक होऊन गेला. ठीक आहे. त्यांनी खूप राग रचले, खूप निर्मिती केली बऱ्याच काही काही मोठ्या मोठ्या चीजांची. तर त्याच्या गाण्यात इतकी ताकद होती की त्यांनी जर दीपक नावाचा राग गायला तर दिवे लागायचे आपोआप. ठीक आहे. इतकी त्याच्या गाण्यात ताकद होती. तर मग एक दिवस असं त्यांनी जाहीर करायचं ठरवलं की तानसेन जो आहे त्यांनी ते दिवे लावतात तर त्याच्यापेक्षा श्रेष्ठ गायक कोणी असूच शकत नाही पूर्ण देशात, असं त्यांना जाहीर करायचं होतं. मग त्यासाठी त्यांनी तानसेनला बोलवलं आणि त्यांना राग गायला सांगितलं. मग ते गात गेले, गात गेले, आधी दिवे प्रज्वलित झाले, पण त्यांची इतकी तंद्री लागली, गाता गाता त्यांना वेळेचं भानच राहिलं नाही आणि ते इतके गात गेले की इतकी उष्णता वाढली की राजमहालाला हळूहळू आग लागायला सुरुवात झाली. मग आधी पडद्यांना आग लागली, मग असं हळूहळू सगळं एक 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 सगळे घाबरून गेले की बापरे, दिवे लागेपर्यंत ठीक होतं, पण आता एवढी एकदम आग वाढत चालली, आता याला कंट्रोल कोण करणार? आणि तानसेनजी तर गात आहेत, त्यांना शुद्धच नाही इकडे काय सुरू आहे, आग लागली काय झालं, ते मस्त गातायत छान आपले. मग सगळे घाबरले की आता काय करायचं, त्यांना उठवायचं तर कसं. मग एक बैजू बावरा नावाचे एक गायक होते, त्यांना बोलवण्यात आलं आणि ते म्हणाले की तुम्ही काही काळजी करू नका, मी करतो. आणि मग त्यांनी तानसेनजींना सांगितलं, तानसेनजींना सावध केलं, हलवलं की अरे बघा काय चाललंय. मग ते सावध झाले, अरे बापरे हे काय झालं, मग आता याला शांत कसं करायचं. मग तानसेनजी म्हणाले मला दिवे तर लावता येतात, पण आता ते शांत कसं करायचं तर माहिती नाही मला. मग जे बैजू बावरा होते त्यांनी मल्हार राग गायला. आता मल्हार रागाने काय होतं, पाऊस पडतो है ना. सो त्यांनी मल्हार रागाला आळवायला सुरुवात केली आणि इतकं आळवला, इतकं आळवला की ढग जमा झाले आकाशात आणि इतका धो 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 पाऊस की जी काही अग्नी प्रज्वलित झाली होती ते सगळं शांत झालं है ना. सो मग तेव्हा त्यांना कळलं की म्हणजे एक तर ह्यातनं काय कळतं की गाण्यात किती ताकद आहे, की गाण्याने दिवे प्रज्वलित पण होऊ शकतात आणि आपण पाऊस पण वाढवू शकतो है ना. एवढी गाण्यात ताकद आहे. आणि तानसेनच्याच बरोबरीचे बैजू बावरा म्हणजे आपल्या देशात किती मोठे मोठे महान गायक होऊन गेले ह्याची आपल्याला प्रचिती येते ह्या सगळ्या गोष्टींवरनं है ना. तर आता आपल्या शाळेत आपल्या ह्या तुमच्या एजमध्ये गाण्याचं काय काय महत्व असू शकतं. एक तर आपल्याला खूप बोर झालं की आपण गाणं कुठली गाणं